ही दडपशाही हुकुमशाही सुरू आहे ती आम्ही खपवून घेणार नाही. छत्रपती संभाजीराजे. स्वराज्य पक्षाचे संस्थापक छत्रपती संभाजीराजे हे चांगलेच आक्रमक झाले असून अरबी समुद्रात बांधण्यात येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाचं काम 8 वर्षानंतरही सुरू झालं नसल्यामुळे आज रविवार दिनांक 6 ऑक्टोबर मुंबईत आंदोलन करण्यात येत आहे. संभाजीराजे यांनी अरबी समुद्रात शिवस्मारक शोधायला या अशी हाक दिली असून गेटवे ऑफ इंडिया परिसरात त्यांच्याकडून मोठं आंदोलन केलं जात आहे. यासाठी गाड्यांचा मोठा ताफा मुंबईच्या दिशेने निघालेला असून भाजप शिवसेना सरकारचे हेच का अच्छे दिन असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. संभाजीराजे यांच्या नेतृत्वाखाली नवी मुंबईतील नेरूळ येथील DY Patil युनिव्हर्सिटीजवळून या रॅलीला सुरुवात झाली. शेकडो गाड्यांच्या ताफ्यासह जोरदार घोषणाबाजी करत मुंबईच्या दिशेने हा ताफा निघाला असून यापुढे अशा फसव्या आश्वासनांची पोलखोल स्वराज्य पक्षातर्फे करण्यात येईल असा इशारा स्वराज्य पक्षाकडून देण्यात आला आहे.
करतात की संभाजी महाराज राजकारण करतात, सध्या निवडणूक आल्यात त्यामुळे.
बरोबर आहे, असे सत्ताधारी बोलतात ना. मग सत्ताधारी माझा पहिला प्रश्न आहे, मुंबई महानगरपालिकेची निवडणूक असताना त्याच्या समोर असताना तुम्ही एक महिन्याच्या अगोदर तुम्ही उद्घाटन केलेलं आहे, जलपूजन केलेलं आहे, त्यावेळी कसं चाललं? मग त्यावेळी आम्ही प्रश्न केला असता, मी आणि आम्ही सर्वजण तिथं होतो, मी त्यावेळी त्यांना प्रश्न केला असता की तुम्ही पुढे निवडणूक समोर ठेवून तुम्ही त्याचं जलपूजन करताय, हे बरोबर आहे का? बरं, मला एक सांगा, हा प्रश्न मी आज नाही उठवलाय, हा स्वराज्य पक्ष म्हणून उठवला हे मान्य करतो, कारण का स्वराज्य पक्ष आता आठवड्याच्या अगोदर रजिस्टर झालेला आहे. हा प्रश्न हा 2016 पासून 1-1.5 वर्षाच्या नंतर ज्यावेळी जलपूजन झाल्यानंतर मी वेळोवेळी उठवलेलं आहे, पत्रव्यवहार आहे, सांगू देत नाही म्हणून मी जसं गडकोट किल्ल्यांचा विषय नेहमी उचलतो संवर्धन जतन होण्याच्या दृष्टिकोनातून, त्या पद्धतीने मी त्यावेळी devendrafadnavis मुख्यमंत्री असताना, तत्कालीन मुख्यमंत्री ते विचारले, मग उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांच्याशी माझी 2 तास चर्चा झालेली आहे. त्याच्यानंतर स्वतः eknathshinde साहेब असेल किंवा आता देवेंद्र फडणवीसांची सुद्धा माझी चर्चा झालेली आहे. मग त्यावेळी कुठं आलं इलेक्शन? त्यावेळी इलेक्शन कुठं आली? माझा आपला स्वराज्याच्या पहिला वर्धापन दिनानिमित्त माझा भाषणात उल्लेख आहे या बाबतीत स्वराज्य संघटनेच्या वेळी, त्यावेळी केव्हा इलेक्शन होते? आज स्वराज्य पक्ष झालाय म्हणून हा विषय मी घेणारच, काय चुकीचं आहे?
तिसरी आघाडी स्थापन होते म्हणून.
तर जर सरकारकडे असेल, ह्याचं उत्तर या पोलिसांच्याकडे असेल, त्यांनी द्यावं मला.
तर गुजरात सरकारने ज्या पद्धतीने पटेलांचा पुतळा हिरारीने उभा केला, त्यात महाराष्ट्र सरकार कमी पडलं.
महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये दुजाभाव आहे का?
हीच हेच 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 दुजाभाव म्हणण्यापेक्षा मी तर म्हणतो हीच अपेक्षा.
दुजाभाव करताय का?
सरदार वल्लभभाई पटेल सुद्धा एक मोठे महापुरुष होऊन गेले, त्यांचं इतकं चांगलं भव्य त्यांनी तिथं स्मारक उभं राहिलंय. मग छत्रपती शिवाजी महाराज तर देशाचे आहेत, जगाचे राजे आहेत ते, त्यांचं का नाही? हाच प्रश्न आहे आणि हाच प्रश्न तुमच्यासाठी वतीनं स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून पूर्ण 13 कोटी जनतेला समजून घेण्यासाठी, त्यांना समजून सांगण्यासाठी मी आज आलो.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.